कोपरगावात महाविकास आघाडीचे तोंडाला काळे फिती बांधून मूक आंदोलन. बदलापूर येथील लहान मुलीवर झालेल्या अन्याय अत्याचार, त्याचबरोबर महाराष्ट्रात महिला आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. परंतु उच्च न्यायालयाने बंद बेकायदेशीर असल्याचे म्हटल्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आले. परंतु राज्यभरामध्ये विविध ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारचा निषेध नोंदवण्यात आलाय. कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर महाविकास आघाडीचे पदाधिकारी तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी तोंडाला काळी फीत बांधून सरकार विरोधी घोषणा देत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. यावेळी कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राजेश्वरी संतोष होने या चिमुकलीने हृदयस्पर्शी कवितेतून सरकारचा निषेध नोंदवलाय.
शिवाजी महाराज नमस्कार. नाही, सॉरी, मला करता येणार नाही मुजरा, कारण मुजरा करायला वाकेल आणि माझ्यावर पडतील नजरा. अत्याचार होतो 10 मिनिटात, अत्याचार होतो 10 मिनिटात, नंतर 10 वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं. न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं. आपल्याच मातीत चालताना, आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. एकटा आलं तर लढता येईल, पण झुंडी पुढे लढावंच लागतं. साले उपभोक्तर घेतातच, साले उपभोक्तर घेतातच, नंतर जीवानिशी मारतात. शिक्षा व्हायचं लांब, शिक्षा व्हायचं लांब, फक्त कॅन्डल मार्च चालतात. शिवरायांचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवरायांचे फक्त धडे वाचले, त्यातून तर धडा आम्ही घेतलाच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, पण लोकशाहीला तर पेललाच नाही. वाईट वाटतं महाराज, वाईट वाटतं महाराज, अहो पण नुसतंच वाईट वाटतं. पेपर मधल्या बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यातून दाटतं. महाराज, आज पुन्हा तुमचा अवतार आम्हा बायकांना हवा आहे. तिथल्या तिथंच फैसला देईल असा शासक आम्हाला हवा आहे, असा शासक आम्हाला हवा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.